वाशिम येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाची जिल्हा आढावा बैठक संपन्न. रिसोड तालुका प्रतिनिधी नारायण अरू पाटील. दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीचे औचित्य साधून वाशिम जिल्ह्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या वतीने जिल्ह्याचे संपर्क प्रमुख दिलीपजी जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचे जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी यांची बैठक सर्किट हाऊस वाशिम येथे आयोजित केली होती. त्यामध्ये जिल्ह्यातील सर्व पदाधिकाऱ्यांच्या भावना जाणून घेतल्या. झालेल्या निवडणुकीत जय पराजय याबाबत चर्चा झाली व येणाऱ्या भावी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, नगरपंचायत या निवडणुकीकरिता आपण कसं सामोरे जाणार आहोत, तसेच जायला पाहिजे, तिकीट कोणत्या पद्धतीने वाटप व्हायला पाहिजे त्याबाबत सविस्तर सर्व पदाधिकाऱ्यांची मते जाणून घेऊन याबाबत संपर्क प्रमुख दिलीप जाधव यांनी प्रकाश टाकला व या कार्यकर्त्यांच्या भावना समजून घेऊन याबाबत नक्की सहमत आहे. योग्य विचार निर्णय करून आपल्याला पुढे जायचं आहे. यावेळी सर्व तालुका प्रमुख, विधानसभा संघटक, विधानसभा समन्वयक, विधानसभा प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, जिल्हा प्रमुख, संपर्क प्रमुख यांची समयोचित भाषणे झाली. त्यामध्ये सर्व वक्त्यांनी आपापले विचार मांडून भावना व्यक्त केल्या. येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद, पंच नगरपंचायत या निवडणुकीत जोमाने कामाला लागून जास्तीत जास्त उमेदवार कसे निवडून येतील याबाबत आपण सर्वांनी प्रयत्न करावे व त्यासाठी जे काही सहकार्य करण्याचा पक्षांचा मानस राहील व पक्षाची ध्येयधोरणे शेवटच्या तळागाळापर्यंत कशी पोहोचतील याबाबत सुद्धा आढावा घेतला. यावेळी जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी व तालुक्यातील सर्व पदाधिकारी, शिवसैनिक, महिला आघाडीच्या उपस्थित होत्या. इंडिया न्यूज चोवीस साठी रिसोड तालुका प्रतिनिधी. पाहत राहा इंडिया न्यूज चोवीस.
आज गरीब सर्वात गरीब असतील तर आपले शिवसैनिक आहे.